नमस्कार. या कविता संग्रहातील कवितांसाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. जेवढ्या कविता सुंदर आहेत तेवढंच कवितेचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठही बहारदार आणि फुललेलं आहे. मी मलपृष्ठावरील बल ब्लर्ब वाचून दाखवणार आहे, जे लिहिलंय मानसीताई चिटणीस यांनी. मानसी मानसीताई चिटणीस यांचे लेख, त्यांच्या कविता या नेहमीच अगदी तरल असतात आणि त्यांच्या निर्मळ विचारांचा त्या आरसा असतात. या कविता संग्रहाचं जे ब्लर्ब त्यांनी लिहिलंय ते मी आधी तुम्हाला वाचून दाखवते. रात्रीच्या चांदण्यात फिरताना एखाद्या शांत तळ्याजवळ आपली पावले थबकण्याची वेळ क्वचितच येते. त्या परिसरातील अद्भुत दिव्य अशा परिमळाने आपण मुग्ध होतो. त्या सुगंधाच्या ओढीनं त्याच्या उगमाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा समोर येतात दिव्यत्वाची प्रचिती देणारी कुमुदिनीची उत्फुल्ल, सतेज, शुभ्र अशी फुलं. मनाचंही तसंच असतं, मनाचंही अगदी तसंच असतं. मनाचे अंतरंग स्वच्छ निर्मळ ठेवणं आवश्यक असतं, तेव्हाच चित्तवृत्तीचा कौमुदीय सुगंध दरवळू लागतो. तो क्षण आपण नव्याने जन्मण्याचा असतो. ही निर्मळ निरलस भावना जपणारी कुमुदिनी म्हणूनच पवित्रता आणि अध्यात्माचे प्रतीक मानली जाते. तिच्या फुलण्याच्या आणि कोमेजण्याच्या प्रक्रियेला जीवन आणि मृत्यूच्या चक्राचे रूपक म्हणून देखील पाहिले गेले आहे. ही निसर्गाची एक अनो अनोखी अशी देणगी आहे, जी जीवन कितीही कठीण असलं तरीही अंधारातही फुलण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे हेच शिकवते. आत्ताच्या या कुमुदिनी काव्यसंग्रहातील कविता देखील वास्तवाच्या अंधारातही स्वकर्तृत्वावर आपले जीवन फुलवणाऱ्या आणि उमलणाऱ्या आहेत. म्हणूनच आशयाचा दरवळ रसिकांपर्यंत पोचवणाऱ्या आहेत. या कवितांच्या अनुभूतीतून रसिकांना शब्दगंध नक्कीच मिळेल याची मलाही खात्री आहेच, पण हे लिहिलंय मानसीताई चिटणीस यांनी, तर त्यांना खात्री आहे. या संग्रहातील कविता समाजातील, मनोव्यापारातील, अनुभवातील अनेक चढउतारातून आलेल्या असल्याने प्रत्येक कवितेला त्या त्या क्षणांचा गंध आहे. लिहिलंय मानसीताई चिटणीस, कवयित्री, लेखिका. खूप छान लिहिलेलं आहे अर्थातच.